तुम्हाला पण नेहमी नेहमी पालकाची भाजी खायला कंटाळा येतो का? मलाही तसंच होतं, मलाही कंटाळा येतो. मला पालकाचं नाव ऐकलं ना तरीसुद्धा मी नाकतोंड मोडायला लागते. पण ना ही रेसिपी बनवल्यानंतर ना पालक न खाणारे पण पालक खायला लागून जातील आणि ते बिलकुल नाकतोंड मोडणार नाहीत. तर चला पटकन वळूया आपल्या रेसिपीकडे. आता सर्वात अगोदर मी इथे एक वाटी चना डाळ आणि एक वाटी अख्खी मुगाची डाळ ही रात्रभर भिजत ठेवलेली होती. तुम्ही दोन तास पण भिजवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तिला स्वच्छ धुवून घेतलं आणि बाजूला ठेवली. त्यानंतर मी मस्तपैकी पालक होती, पालक निवडून घेतली व्यवस्थित. आता पालक आणि शेपू एकत्र होती त्यामुळे मी शेपू पण टाकून दिली त्याच्यामध्ये. तर सर्व ने व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे पालक पण बाजूला ठेवून दिली. आता घेतली इथे मी डाळ वाटायला. आता डाळ वाटताना काय करायचं आहे की त्याच्यातच आपल्याला हिरवी मिरची, लसूण, छोटासा आल्याचा तुकडा घेतला आणि माझा फेवरेट कढीपत्ता टाकला मी त्याच्यामध्ये. थोडंसं जिरं टाकलं आणि जी काही डाळ होती ना ती डाळ थोडीशी त्यामध्ये टाकून ती वाटायला घेतली. आता वाटताना ना पाणी एकदम थोडंसं जर फिरत नसलं तरच टाकायचं आहे, नाही तर डाळ तशीच वाटायची आहे. कारण काय होतं ना, पालकाला पण बऱ्यापैकी पाणी सुटतं आपलं, त्याच्यामुळे पाणी हे जपूनच टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपली जी पालक मी अगोदर धुवून ठेवलेली होती ती मी बारीक कापून घेतलेली आहे. आता बा पालक कापून झाल्यानंतर ना इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतो तोपर्यंत आपलं इथं तेल गरम होणार आहे. आता इथे मी जी डाळ वाटलेली होती ती डाळ घेतली, त्याच्यामध्ये मस्तपैकी ओवा टाकला. त्यानंतर मी त्याच्यात तीळ टाकले. त्यानंतर त्यामध्ये मस्तपैकी धने जिरेपूड होती ती टाकली मी त्यामध्ये, चवीपुरतं मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता इथे मी कांदा पण कापून घेतला होता. दोन तीन कांदे मस्त थोडे जाडसर आकाराचे कापले होते आणि ते पण टाकले होते. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडेल तरच टाका, नाही तर स्किप करू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये जी काही पालक आपण चिरलेली होती बारीक, तर ती पालक पण मी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि त्यानंतर थोडंसं मी एकदम चिमूटभर सोडा टाकला होता. तुम्ही नाही टाकला तरी चालणार आहे, पण सोड्याने थोडे नरम होतात तर त्याच्यामुळे मी टाकला आहे थोडासा सोडा. त्यानंतर हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित हाताने कालून घेतलं. आता व्यवस्थित मी इथे पीठ कालून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे वड्यांची तयारी करायची आहे. आता वडे मी हातावरच थापणार आहेत आणि तसेच सोडणार आहे. तुम्ही प्लास्टिकची पिशवीचा पण वापर करू शकता. तर काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हातावर मस्त असा गोळा घ्यायचा आणि असा वडा मस्तपैकी थापून घ्यायचा त्याच्यावरती आणि हळूच तेलात सोडायचे. तेल गरम झाले त्यामुळे काळजीपूर्वक करा. तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवर पण वडे करू शकतात, काहीच हरकत नाही. त्यानंतर ना आता इथे एक प्रोसेस करायची आहे, ती कशी की हे कच्चे सर वडे आपल्याला इथे काढून घ्यायचे आहे. अगोदर जास्त लाल नाही करायचे आणि ते थंड व्हायला ठेवायचे. आता ते थंड होतात तोपर्यंत आपण बाकीचे सगळे वडे इथे तळून घेणार आहोत.
आता बऱ्यापैकी इथे मी वडे इथे तळून घेतलेले आहे, जेवढे खायचे तेवढे. आता जे अगोदर वडे काढले होते ते बऱ्यापैकी थंड झाले आहेत. तर आता काय करायचं की असा जो थंड झालेला वडा आहे तो असा हातावर प्रेस करून थोडासा दाबून घ्यायचा आहे. त्याच्याने काय होतं ना की वडे आपले खूप जास्त क्रिस्पी होतात. तर त्याच्यामुळे सगळे वडे मी जे काही हाताने प्रेस करून करून थंड झालेले होते ते हाताने प्रेस करून करून मी सगळे पुन्हा तळायला टाकले आहे. एक पाच मिनटं त्याला लालसर रंग येऊस तर परत आपले वडे इथे तळायचे आहे आणि मस्तपैकी आपले इथे वडे तयार होतात. इतके चविष्ट लागतात ना हे वडे. आता जो पालक न खाणार आहे ना तो सुद्धा ना एकदम आवडीने हा हे वडे खाणार आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच रेसिपी ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर जे कोणी फेसबुकला बघत असेल तर फेसबुकला पण फॉलो करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.